नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो तांदूळ, पीठ, कडधान्याला कीड लागू नये म्हणून घरगुती उपाय, जे स सरळ आणि साधे उपाय आहेत जे आपल्याला घरी करायचे आहेत. तर पहिला जो उपाय आहे ते आपल्याला कडुलिंबाची पाने घ्यायची आहेत. तर धान्याच्या साठ्यात कडुलिंबाची पाने ठेवली जातात, ज्यामुळे कीड व अळ्या धान्याच्या डब्यात येत नाहीत. यासाठी काही कोरडी कडुलिंबाची पाने एका मलमलच्या कपड्यात बांधून घ्या व हे कापड धान्याच्या डब्यात एका कोपऱ्याला ठेवा. या उपायामुळे धान्याच्या डब्यात कीड येणार नाही. तर दुसरा जो उपाय आहे तो आहे लसूण. लसूण घ्यायचा आहे. तांदूळ किडीपासून वाचवण्यासाठी तुम्ही तांदळाच्या डब्यात न सोललेले लसूण पाकळ्या पाच ते सहा टाकून ठेवा आणि तांदळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. जेव्हा लसणाच्या पाकळ्या पूर्ण सुकतील तेव्हा त्या बाहेर काढा आणि दुसऱ्या घाला. लसणाचा वास हा कीड न लागण्यास मदत करतो. तर अशा प्रकारे दुसरा उपयोग आहे. त्यानंतर तिसरा उपाय, तर आपल्याला लवंग. तुम्ही जर तांदूळ कीड काढू इच्छित असाल तर तुम्ही तांदळाच्या डब्यात साधारण दहा ते बारा लवंग घालून ठेवा. तांदूळाला कीड लागली असेल तर ती निघून जाण्यास यामुळे मदत होते. जर कीड लागली नसेल तर त्यात कीड होऊ नये यासाठी लवंगाचा उपयोग करता येतो. कीटक कीटाणुनाशक म्हणून लवंगाचा फायदा होतो. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर तुम्ही जे आपलं निम आहे, निंबाचे पाने वल्लेसुद्धा घेऊ शकतात, त्यात काही अडचण नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला धान्याला, तांदूळाला जे आपले कडधान्य आहे ते जास्त टिकवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे घरगुती उपाय करू शकतात. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.